पिशवीवरून भांडणं.
मी जाणार.
मी जाऊ का तू जाऊ?
मी जाणार आहे बाबड्या म्हणते, मी जाणार आहे.
करामतीच आहे पोरग ते बघते.
Babdya.
काय गरज आहे का काय कुठाने करायची रे? तेव्हा आता हे गेले. एक झालं की एक, एक झालं की एक. चक ते चक. अयो, अरे बबड्या.
उलटा झाला का?
काय त्याला मूड येतंय काय माहिती, काय कसला खेळ आहे त्याचा. ए हिरो.
आवडतंय.
आवडतं का असं कसं?
वाटतंय ते बाबा, हा, हे बघ.
काय खरं नाही गाड्या.
ते असं असं
जा सरळ जाऊ दे. तो रनिंग करतोय मागून. तो तो डायरेक्ट घुसतोय पिशवी सहित. ती काय झालंय, ती बॅग आहे छोटी, त्याच्यामुळे त्याला फिरता येणार, बसता येणार त्याच्यामध्ये फिरून.
इथून हात लावा.
झालं का? झालं? बस आता, बस बस.
ते बघ. काय करतोय?
ह्याचं वेगळंच असतंय बघ, शंभूचं आणि त्याचं वेगळं.
झाला का धुडगूस घालून झाला?
ते ते बटाटे काढले.
हा?
बटाटे.
नको.
गप्पच बसत नाही बाबड्या. हे काय का खेळायचं काय बॉल पिलंय होय हे? हं? झोपायची पद्धत तुझी कसली झोपायची पद्धत आहे रे? होय बब्या, हां, असं झोपत असतात का? होय ए बाबड्या, असं झोपतात का? तो गेलाच बघ तिकडे, तो पळालाच.